इकडून चल राजा. नाही ना दादा बोलतो.
गणपती विसर्जन झाले आणि गावातले चाकरमानी परत आपल्या कामानिमित्त मुंबईसाठी निघाले. तसंच मी सुद्धा आज मुंबईच्या प्रवासाला निघणार होतो, पण मी माझ्या बागेमध्ये जाऊन थोडी साफसफाई करून पाहिलं तर पेरूच्या झाडांना खूप काही प्रमाणात फळे आले होती. लॉकडाऊनची मेहनत नक्कीच आज कामाला आली, कारण त्या काळामध्ये खूप काही वेळ होता माझ्याकडे आणि त्या प्रमाणात लागवडी खूप काही प्रमाणात मी केल्या होत्या. त्याचं आज फळ नक्कीच मिळालं, हे मी भाग्यशाली समजतो. त्यानंतर पूर्ण बागेची देखभाल करून थोडीफार साफसफाई करून बाग एकदम स्वच्छ करून ठेवली. हा आमचा वाडा. ह्या वाड्यामध्ये खूप काही वर्ष गुरं ढोरं वासरं राहून गेली आणि हाच एक एकटाच रिकामा असा पडला आहे. पुढे बागेचा बाहेरचा भाग, त्या भागामधून खूप सुंदर अशी भाग दि बाग दिसते. बाहेरच्या भागातून गेल्यानंतर हा बाहेरच्या भागातून दिसणारा वाडा आणि पुढची झाडं. सुरुवातीचं झाड म्हणजे अशोका, त्याच्या बाजूला हळदीचं झाड आहे, त्याच्या बाजूला नारळीचं झाड आहे आणि त्या बाजूला एक छोटंसं सुपारीचं झाड आहे आणि हे आता नव्याने उगवलेलं पपईचं झाड, त्यालासुद्धा आज थोडीफार प्रमाणात फुलं आली आहेत. काही महिन्यातच त्याला फळंसुद्धा येतील. ह्याच ह्याचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच पुढच्या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल काही महिन्यामध्ये. आणि माझा पुढचा प्रवास मुंबईचा सुरू झाला. जर तुम्हाला व्हिडिओ ही आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. धन्यवाद सर्वांना, मित्रपरिवाराला खूप खूप धन्यवाद.